ॐ नमो भगवते वासुदेवाय. मागच्या भागात आपण ऐकले की गंगा तटावर परीक्षित महाराज आलेल्या सर्व ऋषीमुनींना अशी प्रार्थना करतात, तक्षक नागाच्या दंशाने 7 दिवसाने माझे मरण अटळ आहे. तत्पूर्वी या 7 दिवसांमध्ये भगवत कथामृत आपण मजला प्रदान करावे. मी भगवत कथा ऐकण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. कर्मयोगाने ज्या योनीत माझा जन्म होईल तेथे मला केवळ श्रीकृष्ण चरणप्रीतीच लाभो आणि श्रीकृष्ण चरणाश्रित असलेल्या महात्म्यांचा सत्संग मला लाभो, हाच आशीर्वाद तुम्ही मला द्यावा. सूत म्हणती शौनकाशी, ऐशी प्रार्थना करून ध्यानाचा दृढ निश्चय करून महाराज परीक्षित धैर्यवान गंगा किनारी बसले. गंगेच्या दक्षिण तीरी बसून उत्तरेकडे तोंड करून पूर्वाभिमुख कुशाग्राचे आसन घेऊन ध्यान करण्याचे योजिले. पृथ्वीवर एक क्षत्रिय मलजाचा त्या परीक्षित सम्राटाचा निश्चय आमरणोपोषणाचा घडला ऐसा त्यावेळी. तत्पूर्वी त्यांनी राज्यकारभार सोपविला पुत्र जनमेजयावर, त्यागिला आसक्ती रूप संसार विरक्त संन्यासी होऊनी. आकाशातून पुष्पवृष्टी करीत नगारे दुंदुबी वाजवीत आनंदाने प्रशंसा करीत देवसमुदाय राजा परीक्षिताची. ऋषींची शक्ती व स्वभाव असा कृपा करण्याचीच त्यांची मनीषा, म्हणून तेही करीती प्रशंसा परीक्षिताच्या उत्तम कीर्तिमान गुणांची. ऋषींनी परीक्षिताची केलेली प्रशंसा. जो वंश नतमस्तक श्री कृष्ण चरणी, त्या पांडव वंशातले आपण शिरोमणी. आपुले वैराग्य राज्य त्याग पाहुनी धन्य वाटे आम्हास. ज्या सिंहासनाची करण्या प्राप्ती राजे महाराजे नतमस्तक होती, ते राजसिंहासन एका क्षणात त्यागती भगवंताचे सानिध्य लाभण्या. भगवंताचा हा परमभक्त परीक्षित नश्वर देह सोडत नाही जोपर्यंत, न होई मायेच्या दोष शोकाने रहित, तोपर्यंत आम्ही येथेच राहू. सूत म्हणती शौनकाशी, ऐसे ऋषींचे गंभीर सत्यमधुर भाषण राजा परीक्षिताने ऐकून केले योगी मुनींचे अभिनंदन, प्रार्थना केली भगवंताचे चरित्र सांगण्या.
परीक्षित महाराज मुनींना म्हणतात, आपण सत्यलोकातील मूर्तिमान वेदासमान आलात येथे सर्व ठिकाणाहून, दुसऱ्यावर अनुग्रह करण्याविन कोणताच स्वार्थ नाही आपणापाशी. पूर्ण विश्वास आपणावर ठेवून कर्तव्यासंबंधी विचारतो योग्य प्रश्न. आपापसात विचार विनिमय करून उत्तरे द्यावी आपण सर्व विद्वानांनी. सर्वांच्यासाठी सर्व अवस्थेत, विशेषतः मरणासन्न अवस्थेत कोणते विशुद्ध कर्म जावे करीत करण्या योग्य जे. सूत म्हणती शौनकाशी, पृथ्वीवर स्वेच्छेने संचार करणारे, कोणाकडून कोणतीच अपेक्षा न ठेवणारे, वर्णाश्रमाचे बाह्य चिन्ह नसणारे व्यासपुत्र शुकदेव प्रगटले त्यावेळी. संतोष होता आत्मानुभूतीचा, वेश होता अवधूताचा, गराडा भोवती लहान मुलांचा, ऐसी अवस्था शुकदेवाची. बाहू खांदे पाय हात, गाल मांड्या सुकुमार अत्यंत, नेत्र विशाल व मनोहर असत, ऐसे सौंदर्य श्री शुकदेवांचे. नाक काहीसे उभार, कान सुडौल वक्राकार, गळा तर जणू शंख सुंदर, ऐसे सौंदर्य शुकदेवांचे. छाती रुंद व भरदार, नाभी भोवऱ्या समान खोलवर, खांद्याची हाडे लपणार, ऐसे सौंदर्य शुकदेवांचे. कुरळे केस विखुरलेले, अजान बाहू लाभलेले, देवते समान तेजस्वी असलेले, ऐसे सौंदर्य शुकदेवांचे. चित्ताकर्षक तारुण्य, मधुरस्मित सावळा वर्ण, स्त्रियांना वाटे आकर्षण, ऐसे रूप मनोहर श्री शुकदेवांचे. श्री शुकदेव महाराज की जय. जरी ठेवले तेज झाकून, तरी त्यांची लक्षणे जाणून मुनी त्यांना देण्यास सन्मान उभे राहती आसनावरून.
हरि ओम तत्सत.